गोंदिया नागरिकांकरता सिटिझन फिडबॅक प्रणाली कार्यान्वित, जिल्हा पोलीस अधीक्षकांचा अभिनव उपक्रम. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार अथवा पोलीस विभागाशी संबंधित कामाकरता गेल्यानंतर त्यांच्या तक्रारीचे काय झाले, त्यांचे काम झाले का, त्याच्या संबंधातील अनुभव कसा होता, संबंधित तक्रारदारांना पोलीस स्टेशनमध्ये वागणूक कशी देण्यात आली, ते पोलिसांच्या वागणुकीशी समाधानी आहेत का, हे जाणून घेण्याकरता गोंदिया जिल्हा पोलीस विभागाने सिटिझन फीडबॅक प्रणाली कार्यान्वित केली आहे. नागरिकांचा फीडबॅक जाणून घेत त्यावरून सुधारणा करून अधिक जलदगतीने सेवा देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जाणार आहे. सर्व पोलीस विभागात सिटिझन फीडबॅक असलेला QR code scan करून नागरिक आता सरळ अधीक्षकांना आपला अभिप्राय देऊ शकणार आहेत.
जिल्ह्यात आपण सिटिझन फीडबॅक प्रणाली कार्यान्वित केली आहे. ती सर्व पोलीस स्टेशन्स आणि काही ज्या महत्त्वाच्या ब्रांचेस आहेत, भरोसा सेल, स्पेशल सेल इत्यादी ठिकाणी. त्यामध्ये जे नागरिक पोलीस स्टेशनला येतात त्यांना जे पोलीस स्टेशनला वागणूक मिळते किंवा जे काही त्यांना मदत मिळाली किंवा कसे किंवा एकंदरीत त्यांना पोलीस स्टेशनचा अनुभव कसा राहिला, या बाबतीमध्ये त्यांना बऱ्याच वेळा तक्रार करायची किंवा वरिष्ठांना माहिती सांगायची सोय नसते. तर त्याच्यामध्ये जे पोलीस स्टेशनला तक्रारदार येतात त्यांना जे ते QR code scan करून पोलीस त्यांच्या मोबाईल एक सिम्पल फॉर्म येतो, ज्याच्यामध्ये 4-5 एंट्रीज असतात किंवा त्यांना काही सूचना असेल, काही तक्रार असेल, काही फीडबॅक द्यायचा असेल ते देऊ शकतात आणि तो फीडबॅक डिरेक्टली ते माझ्यापर्यंत येते. त्यामुळे कोणाला काही अडचण असेल, कोणाला काही योग्य मदत मिळाली नसेल, ते डिरेक्टली माझ्यापर्यंत येतं माहिती आणि त्यांना मग आम्ही कॉन्टॅक्ट करून ती योग्य माहिती मदत त्यांना आपण देत असतो. तर नागरिकांना अधिक सुलभपणे त्यांची मदत मिळाली पाहिजे, चांगली वागणूक त्यांना पोलीस स्टेशन मिळाली पाहिजे, त्या अनुषंगाने आपण ही प्रणाली सुरू केली आहे.